नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपला वरून तुम्हाला समजलंच असेल आपला विषय काय आहे. तर मुलांच्या आयुष्यातला जो संघर्ष असतो मित्रांनो, तो खऱ्या परिस्थितीमध्ये म्हणजे खरं जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मुलगा ज्यावेळेस जन्माला येतो त्याच वेळेस तो एक संघर्ष आणि घरची जबाबदारी म्हणा किंवा अशा भरपूर अशा जबाबदाऱ्या घेऊनच त्याचा जन्म होतो. पण काय होतं, लहान वय राहतं आणि 18, 19, 18 वर्षापर्यंत मुलं थोडी हे राहतात, त्यामुळे त्यांना त्या परिस्थितीची म्हणा किंवा जबाबदारीची जाणीव नसते. पण ज्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांना परिस्थितीची जाणीव होती मुलांना, खऱ्या अर्थाने तिथून पुढे त्यांच्या जीवनाचा संघर्ष चालू होतो 16, 17, 18 वर्षापासून. आणि त्यानंतर मुलं ही स्वतःसाठी कधी जगत नाही. कायमच त्यांच्या डोक्यात एकच राहतं की बाबा आपला परिवार आहे, आपला परिवार आहे तर आपल्या परिवाराची जबाबदारी आपल्यावरती आहे आणि आपल्याला काहीतरी करून दाखवावं लागेल किंवा आपल्याला काहीतरी जबाबदारी घरची उचलावं लागेल. वेळेच्या आधी जबाबदारी स्वीकारतात मुलं. आणि त्याच्यामध्ये काय होतं, मुलांचे जे स्वप्न असतात किंवा जी त्यांची इच्छा असते, ज्या पद्धतीने त्यांना जीवन जगायचं असतं, तर ते सगळं राहून जातं त्यांच्याकडून. आणि जबाबदारीमुळं म्हणा किंवा आईवडिलांची एक अपेक्षा राहते, पुन्हा परिवाराची जबाबदारी राहते, या सगळ्या गोष्टींकडे पाहून, कारण काय होतं, समाज मुलांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोनच वेगळा आहे की बाबा हा मुलगा आहे ना, तर यांनी घरची जबाबदारी घेतलीच पाहिजे, यांनी काम केलंच पाहिजे, यांनी आईवडिलांचे स्वप्न पूर्ण केलेच पाहिजे किंवा समाजाच्या ज्या काही इच्छा अपेक्षा आहेत त्या पण पूर्ण केल्याच पाहिजे, तरच त्या समाजाच्या दृष्टीने तो मुलगा हा उत्तम असतो. आणि जो स्वतःप्रमाणे मनाप्रमाणे जगतो, जो कोणत्या घरच्या जबाबदाऱ्या घेत नाही, तर त्याला समाज हा चांगल्या नजरेने पाहत नाही. कारण <clears throat> काय होतं, काही काही मुलं अशी पण असतात त्यांना फक्त एक स्वच्छंदी आयुष्य जगायचं असतं आणि मी माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगणार किंवा माझ्यावरती कोणाचा दबाव नाही पाहिजे. सर्व गोष्टी असतात अशा, त्याच्यामध्ये पण पाचही बोटं सारखी नसतात. काही मुलं असतात अशी, काही मुलं जबाबदाऱ्या घेणारी, सगळ्या गोष्टी समजून घेऊन चालणारी आणि घराचं म्हणा, परिवाराचं म्हणा किंवा आईवडिलांचे जे स्वप्न असतात ते स्वप्न घेऊन चालणारी मुलं असतात. ही मुलं आयुष्यामध्ये भरपूर दुःख सहन करतात, सगळ्या गोष्टी सहन करतात आणि स्वतःच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत, जे स्वप्न आहेत ते पूर्ण मनामध्येच राहून जातं त्यांचं. आणि मग त्यांना कुठंतरी नाईलाजाने आपलं नाईलाजाने आयुष्यात जगावं लागतं मुलांना, खरं सांगतो तुम्हाला, कारण हा अनुभव आहे माझा आहे, अजून भरपूर लोकांचा असा अनुभव असेल 100%. कारण आजपर्यंत जर इथून पाठीमागे जर आपण पाहिलं किंवा आपण आपल्या स्वतःसाठी किती जगलो आणि इतरांच्या इच्छा किंवा स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण किती जगलो हे पाहणं खूप गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस तुमच्या आयुष्यात तुमच्या सुखाची बेरीज ज्यावेळेस तुम्ही करसाल, ज्यावेळेस तुम्ही सगळ्या इच्छा म्हणा किंवा परिवाराच्या जबाबदारीतून मुक्त होता आणि त्यावेळेस तुम्ही कुठंतरी सुखाची गोळाबेरीज करत असता, त्यावेळेस माणसाला वाटतं की बाबा आपलं सगळ्यांच्या इच्छा, सगळ्यांचे स्वप्न आपण पूर्ण केले, पण आपलं आयुष्य आपण जगायचं राहून गेलं. कारण त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही सुखाची गोळाबेरीज करत असता त्यावेळेस ते क्षण तुमच्या आयुष्यातून निघून गेलेले असतात, निघून गेलेले असतात आणि ते पुन्हा तुम्ही तुमच्याकडे पैसा असू द्या, सगळ्या गोष्टी असू द्या, पण तुम्ही ते क्षण पुन्हा विकत घेऊ शकत नाही. तर आणि त्यानंतर भरपूर लोकांना पश्चाताप होतो का बाबा आपण ह्या सगळ्या गोष्टी करता करता सगळ्यांना खुश ठेवता ठेवता माझं आयुष्य मी कुठं जगलो किंवा माझ्या स्वप्नांचा कोणी विचार केला नाही किंवा माझ्या इच्छांचा कोणी विचार केला नाही, मला कशा पद्धतीने जीवन जगायचं होतं याचा कोणी विचार केला नाही. तर या सगळ्या गोष्टींचं ज्यावेळेस माणसाला पश्चाताप होतो त्यावेळेस आपल्या हातून ती वेळ निघून गेलेली असते आणि ते जगायचं कुठेतरी राहून जातं. तर अशा बऱ्याच गोष्टीचा विचार करून मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवला का बाबा मुलांचं आयुष्य म्हणजे एवढं सोपं नाही आहे. ज्या पद्धतीने मुली पण काही असतात, नाही असं नाही घरची जबाबदारी घेऊन चालणारे, मी तुम्हाला मागाशी पण सांगितलं पाचही बोटं सारखे नसतात. ज्या पद्धतीने जबाबदारी घेऊन चालतात किंवा जबाबदारी घरची घेतात तर त्या मुलींना माझ्याकडून खरंच त्यांना सॅल्यूट आहे. कारण मुलगी असून सुद्धा मुलांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून चालणं किंवा मुलाच्या जबाबदाऱ्या, आईवडिलांच्या जबाबदाऱ्या घेऊन सगळ्या गोष्टी हे करून जर ते सगळं जर हे करत असेल तर खरंच त्या स्त्रीला सुद्धा सलाम केला पाहिजे. आणि अशा सगळ्या स्त्रिया नसतात ज्या पद्धतीने काय होतं, ठीक आहे बाबा आईवडिलांची तर आहे ना, तोपर्यंत आईवडील काय म्हणतात, ठीक आहे नाही शिकली तर तुझं लग्न लावून देऊ. म्हणजे अशा भरपूर ऑप्शन राहतात. मुलींना पण लहानपणापासून या गोष्टी ऐकू असतात, त्यामुळे मुली पण जास्त टेन्शन घेती नाही. आणि काय होतं मग त्या पण विचार करतात की बाबा ठीक आहे नाही शिक्षण नाही आपल्याला शाळेमध्ये डोकं, तर ठीक आहे आपला नवरा आपण आई वडील चांगले पाहून देतील तर त्याच्याकडून आपले स्वप्न पूर्ण होते. म्हणजे असा विचार करणाऱ्या मुली आहेत आणि मुलांना तो ऑप्शन भेटत नाही. कारण जो मुलगा स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करत नाही तोपर्यंत त्याला ना समाजामध्ये किंमत असते ना घरामध्ये किंमत असते. जोपर्यंत तो समाजाचे इच्छा आकांक्षा किंवा घरच्या जबाबदाऱ्या, आईवडिलांचे स्वप्न ज्यावेळेस तो त्या याच्यामध्ये पूर्ण करतो तेव्हा कुठंतरी तो एक समजदार व्यक्ती किंवा समजदार मुलगा. पण जोपर्यंत त्याला तो स्वतःला सिद्ध करत नाही, मुलगा मुलगा असो किंवा अजून कोणी असो, जोपर्यंत स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत समाज तर काडीची किंमत देत नाही, पण घरचे पण देत नाही. हे पण कधी पण लक्षात ठेवा. आपण किती जरी म्हटलं तरी आपल्या घरातूनच मुलांना ह्या गोष्टींसाठी पहिल्यांदा तोंड द्यावं लागतं का बाबा जो मुलगा 16, 17, 18 वर्षाचा मुलगा आहे त्या मुलाला घरी पैसे मागायचे सुद्धा लाज वाटते आपल्या वडिलांकडे, कारण तो तेवढा ते घरची परिस्थिती समजत असतो आणि बऱ्यापैकी त्याला वाटतं का बाबा मी काहीतरी केलं पाहिजे, मी चार पैसे कमावले पाहिजे, कुठपर्यंत मी आई वडिलांकडे पैसे मागत राहणार, आता मी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे किंवा मी स्वतः चार पैसे कमवले पाहिजे. भरपूर गोष्टींचा विचार मुलंही करत असतात आणि मुली करत नाही असा विषय नाही, मुली पण करतात. मला कुणाला कमी दाखवायचं नाही व्हिडिओमधून, पण मला जे मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या पद्धतीने स्ट्रगल असतो किंवा मुलं ज्या पद्धतीने परिवाराची जबाबदारी, आईवडिलांचे स्वप्न या गोष्टी घेऊन ज्यावेळेस लाईफमध्ये जगत असतात तर त्यावेळेस बरंच काहीतरी त्यांच्या आयुष्यातून त्यांच्याकडून सुटलेलं असतं. आणि ज्यावेळेस सुटतं, ज्यावेळेस त्रास होतो, ज्यावेळेस सगळ्या गोष्टी होत्या त्यावेळेस ते मनमोकळं करायला सुद्धा त्या मुलांजवळ कोणी नसतं. त्यांचं एकमेव मन मोकळं करण्याची जागा म्हणजे ती म्हणजे त्यांचे मित्र असतात. त्यात पण बरेच असे खूप कमी लोक असतात त्यांना मित्रांपाशी सुद्धा मन मोकळं करता येत नाही. ते स्वतःच्या आतमध्येच मनामध्ये ठेवून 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 काय होतं ते डिप्रेशनमध्ये जातात. पण असे मुलं असतात का त्यांना मैत्री नावाची ही जी फॅमिली किंवा परिवार जो भेटलेला असतो तर ते आपले मन मोकळं म्हणा किंवा जे आपलं सुख दुःख आहे या गोष्टी त्या ठिकाणी ते शेअर करत असतात आणि आपलं मन मोकळं करत असतात. काही वेळेस काय होतं, काही गोष्टी अशा असतात त्या आपण आपल्या आईवडिलांना, आपल्या बहिणीला, भावाला सांगू शकत नाही, पण आपल्या मित्रांजवळ आपण मनमोकळ्यापणाने बोलत असतो. त्यासाठी मित्र पण आपले पाहिजे तसे जीवाला जीव देणारे किंवा आपल्या दुःखाला दुःख समजणारे, सुखाला सुख समजणारे असे मित्र आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे. ह्यासाठी पाहिजे का तुम्ही जर कोणत्या संकटात आहे किंवा तुम्ही कोणत्या तरी वाईट काळातून जाताय, कोणता तरी अनुभव तुम्हाला येतोय आणि तुम्ही त्याच्यासाठी कुठेतरी तुटलेले आहात मनातून, पण ते तुटलेल्या मनात उभारी देणारे जे कोणी असतं ना ते खरं आपले मित्रच असतात. आणि त्यासाठी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मुलांचं किंवा बऱ्याच अशा ठिकाणी व्हिडिओ असतात का, मैत्री जर पाहिजे असेल ती मुलांची पाहिजे असते कधी पण, कारण अर्ध्या रात्रीला जरी तुम्ही फोन केला आणि त्या मित्राचा जर फोन असेल, तुमच्या जिवलग मित्राचा, तर तो माणूस, तो मित्र अर्ध्या रात्रीला सुद्धा तो आपल्यापाशी हजर असतो. तर असे मित्र, अशी मैत्री आयुष्यामध्ये पाहिजे. आणि आयुष्य जगताना मुलांनो, एक गोष्ट कायम लक्षात घ्या, आयुष्याकडून तुम्ही जे चांगले क्षण आहे ते चोरायला शिका. कारण हे आयुष्य असं आहे, एवढं आपल्या जे आनंदाचे, जे आपल्या आवडीचे क्षण असतात ते द्यायला एवढं काटकसर करतं ना, तर त्याची काय हद नाही. आणि स्वतःहून तर ते तुमच्यापुढं आणून ठेवणार नाही. ती आनंदाचे क्षण म्हणा किंवा तो जो अनुभव आहे किंवा जे चांगले क्षण आहे ते आपण ते आयुष्याकडून चोरले पाहिजे. आणि ते चोरत म्हणा किंवा तसं त्या मनाने आपल्या पद्धतीने जगण्याचं हे म्हणा, ह्या गोष्टी आपण वेळ काढून केल्या पाहिजे. किंवा कुठं फिरायला जाणं किंवा अजून काही गोष्टी असतात. मन मारून काय होतं, मुलं बाबा नको, आपण जर फिरायला गेलो तर आपल्या पाठीमागं आपला परिवार आहे, ह्या महिन्यात नको, पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात नको, त्या महिन्यात, म्हणजे असं करता करता माणसाचं ज्या इच्छा राहतात मनामध्ये त्या अधुऱ्याच राहून जातात. कशामुळं? तर पैशामुळं म्हणा किंवा अजून अशा बऱ्याच अडचणी असतात माणसाच्या आयुष्यामध्ये. तर ह्या अडचणींना म्हणा किंवा ह्या गोष्टींचा, ह्या अडचणी आपल्या आयुष्यभर संपणार नाही, पण जे आपल्या आयुष्यातून जे क्षण निघून जातात ते पुन्हा आपल्याला भेटणार नाही. कारण पैशाचं असं आहे मित्रांनो, पैशामुळे जर तुम्ही तुमचं कोणतं जर तुम्हाला ज्या गोष्टीतून आनंद भेटतोय ते पैशामुळे जर अडकत असेल तर 100% पैशाकडे पाहू नका, त्या गोष्टीला महत्त्व द्या. कारण नंतर तुमच्याकडे पैसा भरपूर राहील, वेळ पण भरपूर राहील, पण त्या पद्धतीचं शरीर आणि त्या पद्धतीचं मन तुमच्याकडे राहणार नाही. आणि मग तो पैसा जरी किती जरी असला तरी त्या पैशाचा आपल्याला काडी मात्र काही उपयोग होत नाही. तर अजून एक तुम्हाला उदाहरण देतो. एक मुलगा आहे 25 वर्षाचा. 25व्या वर्षी त्याने स्वतःच्या हिमतीवर म्हणा किंवा चार पैसे वाचवून काहीतरी हे करून एक गाडी घेतली. आणि गाडी घेतल्यानंतर तो ज्या पद्धतीने त्या गाडीमध्ये फिरतो किंवा ज्या पद्धतीने तो त्या गाडीचा आनंद घेतो, तर दुसरा एक माणूस आहे, 50 वर्षे, 55 वर्षे, रिटायरमेंट झालाय, पैसा भरपूर आहे आणि 25 लाखाची गाडी घेतली. 25 लाखाची गाडी घेतली, पण गाडीत बसायला किंवा 50 किलोमीटर जायला कमराचा प्रॉब्लेम आहे. तर ती 25 लाखाची गाडी काय कामाची मित्रांनो? तर मला तुम्हाला हे सांगायचे, आयुष्य जगत असताना वेळेला महत्त्व द्या.
आणि वेळेला जर महत्त्व देत असाल तर पैशाकडं पाहू नका. तुमचे जे आनंद आहे, जे स्वप्न आहे, त्या चालता चालता किंवा जबाबदाऱ्या घेऊन जे लोक दुसऱ्याचे समाजाचे स्वप्न तुम्ही पूर्ण करताय, तर ते पूर्ण करता करता आपले पण स्वप्न पूर्ण करा आणि चांगल्या पद्धतीने आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. कारण मुलांच्या जीवनामध्ये भरपूर अडचणी असतात, मी अनुभवतोय किंवा अजून माझे मित्र असतील, माझ्याबरोबरचे अजून कोणी असतील आपले, तर यांनी या गोष्टी अनुभवलेल्या आहे 100%. कारण मी बोलतोय म्हणजे फक्त कुठेतरी स्क्रिप्ट लिहिली आणि मग बोलतोय असं नाही, माझ्या आयुष्यातला अनुभव मी तुम्हाला सांगतोय. आज माझं वय वर्ष 30-33 वर्ष वय आहे आणि जो काही ज्या पद्धतीने अनुभव येत गेला आणि ज्या पद्धतीने आपण आयुष्य जगलं पाहिजे, किंवा तुम्हाला मी जे उदाहरण दिलंय, बाबा जो मुलगा 25व्या वर्षी 8 लाखाची गाडीमध्ये फिरतो आणि जो माणूस 55व्या वर्षी 25 लाखाच्या गाडीत फिरतोय, 25 लाखाची गाडी सुद्धा एवढा आनंद देऊ शकत नाही एवढी याला 25व्या वर्षी 8 लाखाची गाडी आनंद देऊन जाते. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगितलं मी का बाबा एकदा वेळ जर निघून गेली तर त्या पैशाला पण किंमत राहत नाही आणि त्या तुमचे जे आनंद, तुमचं जे स्वप्न असतं त्या स्वप्नाला सुद्धा किंमत राहत नाही. त्यासाठी कोणतीही गोष्ट करायची ती वेळेत करा आणि वेळेला महत्त्व द्या आणि आपलं आयुष्य जगताना आपले स्वप्न पण जगत जा. आणि आयुष्य हे क्षणभंगुर आहे मित्रांनो, क्षणभंगुर आहे. तर याचा आपण जगता जगताच आनंद घेतला पाहिजे. आपण जर म्हटलं की बाबा नाही मला म्हातारपणी या गोष्टीचा आनंद घ्यायचा, तर त्या गोष्टी कुठंतरी तुमच्याकडून राहून जाणार आहे. आणि तो पश्चाताप करण्यापेक्षा ते पश्चाताप करून पण काय होय, त्यावेळेस उपयोग होत नाही, नक्कीच उपयोग होत नाही. तर त्यासाठी आपण या गोष्टीचं नियोजन केलं पाहिजे आणि आपण आपल्या पद्धतीने आयुष्य जगलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला कसा वाटला? आवडला जर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल, आपल्या चॅनलचं नाव वरद @2121vlog, जर नवीन कोणी असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा एक सबस्क्रायबर नक्कीच मला प्रेरणा देऊन जाईल. आणि मित्रांनो, या गोष्टीसाठी वेळ लागतो, मला माहिती आहे. कोणतीही गोष्ट जर तुम्ही जर त्या गोष्टी करण्यासाठी किंवा ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर लढत असाल तर त्या गोष्टीला वेळ लागतो. आणि तो संयम ज्या ज्या माणसामध्ये आहे तो माणूस कधीच आयुष्यामध्ये हरत नाही. ती एक गोष्ट मी माझ्या डोक्यामध्ये फिट करून ठेवलेली का ज्यावेळेस आपण कोणतं तरी स्वप्न पाहिले तर तिथं आपल्याला अडचणी भरपूर असतात आणि त्या अडचणींना आपल्याला सामोरं जायचं. आणि आज मी त्या अडचणींना सामोरं जातोय. तुम्हाला माझी एकच विनंती का आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला पण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण थांबू. नमस्कार, धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.